हंड्रेड हे सर्व रेट आहेत. वजरी पण आहे तिथे, jawala, उशाचे मसाले वगैरे, फूड पीस सर्व आहे. चारशे मटन चारशे. हा चायनीज मंचुरियन मसाले, लसूण, मिरची, अरे सुरमई चार. चिकन वड्याची थाळी येते अडीचशे रुपये, मटन वडे साडेतीनशे. किचन आहे दीडशे रुपये, कोणतीही घ्या किचन दीडशे. नमस्कार, जय शिवराय. मी मंगेश पाटील, कोकण लाईफ या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी आता मुलुंडमध्ये, मुलुंड ईस्टमध्ये नीलमनगर फेज टू इथे कोकण महोत्सव दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस सुरू आहे. तर त्या कोकण महोत्सवासाठी मी आलो होतो. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कोकण महोत्सव सुरू असणार. आज शनिवार आहे आणि उद्या लास्ट त्याची तारीख असणार आहे बारा. तर मी आज शनिवारच्या दिवशी आलो. आज रात्रीच व्हिडिओ अपलोड हा करणार आहे. तर मंडळी, आणि याची वेळ आहे संध्याकाळी साडेसहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. तुम्हाला कोणाला यायचं असेल तर उद्या दिवस लास्ट आहे, नक्की या कोकण महोत्सवाला एकदा भेट द्या मंडळी. कोकण महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस नगरसेवक इथून हा एंट्रन्स आहे मेन. आतमध्ये कसं आहे, म्युझिक चालू असल्यामुळे जास्त काय बोलू शकत नाही मंडळी, तरी पण त्या साईडला आहे ना म्युझिक चालू आहे. इथे आंबोळी पीठ, मालवणी वडे पीठ, घावणे पीठ बघा, kulith pith सर्व आहे. पन्नास रुपये आदित्य, नाचणी पन्नास, बाजरी पचास, ज्वारी. मालवण कट्टा समोर आहे, उघडलेला नाही आहे मालवण कट्टा हॉटेल अजून. पण मातीचे सामान आहेत बघा सर्व. कसं आहे मोदक हे? वेगवेगळी प्राइस आहे प्रत्येकाची, हा ना
हो हो. ते अडीचशे रुपये.
असं. आणि हा गणपती बाप्पाचं आहे.
गणपती बाप्पा शंभर रुपये.
ओके, सर्व मातीचे आहेत ना?
दही टेराकोटा माती.
तेरा कोटी म्हणजे?
टेराकोटा म्हणजे चार पाच माती मिक्स.
ओके ओके, हा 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 टेराकोटा पोल्ट्री आहे बघा, मित्तकर त्यांचा नंबर दिलाय समोर, अनिकेत पाटील.
हो.
हा गोसावी स्वीट फाट खाजा. कसं आहे खाजा हे? हा शेंगदाणा लाडू, खाजा, खडखडे लाडू आहेत. तेव्हा लाडू, तिकडे काजूचं पॅकेट पण आहे.
पचास का कितना आएगा?
गोसावी लाडू, कुरमुरे, हे बघा कुरमुरे समोर पण आहे बघा. स्वीट खाणार त्याला आवडेल देणार. तुपामध्ये बनवले गव्हाची बिस्किट. बघा टी शर्ट परटेवाले आहेत आणि तिकडे ते हे आहे मालवण कट्टा. हे बघा मागच्या साईडला ना म्युझिक जोर जोरात सुरू आहे, त्याच्यामुळे काय आहे मी काय बोलतो ते ना ऐकू येत असेल, पण त्यामध्ये म्युझिक सुद्धा असणार आहे. बघा इथे पण आहे चायनीज मंचुरियन मसाल्याचे बकेट सर्व.
घरगुती मसाले व्हेज.
हा ना, मटका मसाला व्हेज नॉन व्हेज बरोबर. मटकर मसाले व्हेज मंचुरियन क्रिस्पी बघा यांचं स्टॉल आहे. हे उद्या लास्ट असेल ना बारा तारीख. अच्छा, वैष्णवी महिला बचत गट. आवळ्याचं लोणचं, आंब्याचं, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. लसूण, मिरची, अरे लसूण, अरे बाबा बाबा. हा मुकवास आहे भैरी भवानीवाला.
चला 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 इकडे टेस्ट करून बघा इकडे.
टेस्टी आहे भैरी मुकवास, भैरी भवानी.
गोळी, गोळी, कॅडी.
चारकोप मधले शिवकुमार. तो बघा समोर आहे दादूस स्वाद, बाजूला दर्या किनारा आहे, शनिवार आहे आणि मालवण कट्टा उघडला नाही. ते बघा प्रॉन्स थाली वगैरे दिली आहे त्यांनी दादू सागरीमध्ये. लास्ट टाइम पण आपण दादूसच हे केलं होतं, पाहताय ना. हे बघा प्रॉन्स थाली आहे चारशे रुपये, सुरमई चारशे, मटन चारशे, चिकन वड्याची थाली आहे ती अडीचशे रुपये, मटन वडे साडेतीनशे, सुरमई फिश फ्राय हे दाखवले असं मी. प्रॉन्स थ्री हंड्रेड हे सर्व रेट आहेत. वजरी पण आहे तिथे, jawala, खेकडा मसाला.
आत्ता येत ना सेटअप करतात ते लोक सर्व, कारण काय अजून वेळ झालेली नाही, साडेसात ते दहाची वेळ आहे आणि आज आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी येणार आहे रविवारी लास्ट असणार आहे कोकण महोत्सवचा असणार आहे. ते लॉलीपॉप सुद्धा आहेत बघा, पाहता ना. आणि तिकडे बसायची सुद्धा व्यवस्था आहे. दादूस आगरी स्वाद हॉटेलचं नाव आहे बघा. बाजूला दर्या किनारा सध्या बंद आहे. समोर खरवस आहे, हा छोटे मोठे खेळणेवाला आहे, इथे खेळणी घेऊन बसलाय बघा. किचन आहे, किचन. हा कैसा है ये? हा
वन वन फिफ्टी.
वन फिफ्टी कौन सा भी लो. हा हे बघा किचन आहे दीडशे रुपये, कोणतीही घ्या किचन दीडशे रुपये. ॲनिमी, छोटा भीम, पोगो वेगवेगळे आहेत. इथे खरवस आहे, ताजा खरवस मिळेल साखरेचा. हा कसा आहे?
गुळाचा एकशे वीस आहे, साखरेचा.
शंभर आणि तो एकशे वीस. गुळाचा एकशे वीस आणि साखरेचा शंभर रुपये ताजा खरवस. टॅटूवाला आहे. हे बघा आज चालू आहे, म्हणजे बस थोडं थोडं आहेत ना सेटअप करतायत. शनिवार अजून रात्र झालेली नाही, संध्याकाळचे वाजले साडेसहा. इकडे सर्व गेमचं सेक्शन असणार आहे, छोट्या मुलांचे गेम वगैरे असणार आहे. तिकडे पण जाऊ आपण. हा बघा, हे बघा रिंगवाला इथे, रिंगवाला.